आज वाराणसीमध्ये माननीय पंतप्रधानांचं स्वागत करताना, अभिनंदन करताना त्यांना जिरेटोप घालण्याचं काम प्रफुल्ल पटेल यांनी केलंय. मला असं वाटतं सरसकट संपूर्ण महाराष्ट्राचा अपमान आहे, शिवभक्तांचा अपमान आहे. जिरेटोप फक्त महाराष्ट्रात नाही तर देशात सन्मानाचं चिन्ह म्हणून मानलं जातं. घरामध्ये सुद्धा ते सुशोभीकरण म्हणून ठेवत नाही, एकमेकांना त्याच्या भेटी दिल्या जात नाही. असं असताना जिरेटोप घालणं आणि माननीय पंतप्रधानांनी सुद्धा तो घालून मिरवणं हे अत्यंत चुकीचं काम झालं असं हिंदू महासंघ मानतो. मागच्या 4-6 महिन्याआधी दिल्लीतल्या एका भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयामध्ये असंच एका पुस्तकाचं प्रकाशन झालं होतं आणि त्या पुस्तकाच्या प्रकाशनामध्ये नरेंद्र मोदींना जेव्हा जिरेटोप घातलेला दाखवला होता, टीका झाली तेव्हा त्या प्रवक्त्याला पक्षातून काढण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलं होतं, जनभावनेचा आदर करून. आता ह्या सगळ्या गोष्टीवर भाजप काय भूमिका घेत आहे, राष्ट्रवादी काय भूमिका घेत आहे ह्याचं हिंदू महासंघाकडे लक्ष राहील. आम्ही आता एक मिटिंग घेत आहोत, हे कायद्यामध्ये बसतं का, याच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतं का याची चौकशी करू. जर बसत असेल तर आम्ही निश्चित गुन्हा दाखल करू. त्यापेक्षा वेगळं सोशल मीडियावर व्यक्त होण्यापेक्षा वेगळं आता तरी शिवभक्त काही करू शकतील असं मला वाटत नाही.